नमस्कार मंडळी, नवरी मिळे हिटलरला ही मालिका एकापेक्षा एक कलाकार, कथा व सतत येणारे ट्विस्ट यामुळे लोकप्रिय आहे. या मालिकेतील एजे व लीला ही जोडी प्रेक्षकांची लाडकी आहे. एजे व लीला यांची केमिस्ट्री प्रेक्षकांना आवडत असल्याचं पाहायला मिळते. त्यांची छोटी मोठी भांडणे, एकमेकांचे प्रेम, त्यांची एकमेकांबद्दल असणारी ओढ, काळजी यामुळे त्यांचे सीन पाहण्यास प्रेक्षक उत्सुक असतात. दोघांच्या स्वभावात खूप मोठा फरक असला तरी ते एकत्र आल्यानंतर परिपूर्ण वाटतात. आता एजेची पहिली पत्नी अंतरा पुन्हा त्याच्या आयुष्यात आली आहे. अंतरा एजेची पहिली पत्नी आहे, जिच्यावर एजेचे खूप प्रेम होते. मात्र एका अपघातानंतर अंतराचा मृत्यू झाला असं एजेसह जहागीरदार कुटुंबाला वाटत होते. त्यामुळे एजेच्या आईने त्याचे दुसरे लग्न केले. लीला त्याच्या आयुष्यात आल्यानंतर तो अंतराच्या प्रेमातच होता. मात्र लीलाने तिच्या प्रामाणिकपणाने, प्रेमळ स्वभावाने एजेचे मन जिंकले. मग एजे तिच्या प्रेमात पडला. आता अंतराच्या येण्याने अनेक गोष्टी बदलत असल्याचं दिसत आहे. मात्र मालिकेत दोन पत्नी असणाऱ्या एजेचा खऱ्या आयुष्यात मात्र घटस्फोट झाला आहे. मालिकेतील एजे ही भूमिका अभिनेता राकेश बापटने साकारली आहे. अभिनेत्याने लोकप्रिय अभिनेत्री रिद्धी डोगराशी लग्नगाठ बांधली होती. रिद्धी डोगरा व राकेश बापट हे मर्यादा लेकिन कब तक या मालिकेच्या सेटवर भेटले. त्यानंतर ते प्रेमात पडले. 2011मध्ये त्यांची लग्नगाठ बांधली. 8 वर्षाच्या संसारानंतर या जोडप्याने वेगळे होण्याचा निर्णय घेतला. 2019ला त्यांनी घटस्फोट घेतला. रिद्धी डोगरा राधा की बेटियां कुछ कर दिखाएंगी, माता पिता के चरणों में स्वर्ग, लागी तुझसे लगन, मर्यादा, वो अपना सपना मालिकांमधून घराघरात पोचली. तिने असुर, मॅरिड वुमन अशा वेबसिरीजमध्ये देखील काम केलं आहे. रिद्धी डोगराने शाहरुख खानबरोबर जवान चित्रपटामध्ये काम केलं आहे. सध्या बंदी घालण्यात आलेल्या अमीर गुलाल या चित्रपटात देखील ती महत्त्वाच्या भूमिकेत आहे.